मंडळी, आपल्या हिंदू धर्मात बऱ्याचशाच प्राण्याबद्दल काही शुभ अशुभ संकेत सांगितले गेले आहेत. गाई, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांचा संबंध आपण देवाशी जोडतो आणि ते खरे देखील आहे. आज आपण मुंगसाबद्दल जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, shree Swami samarth. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मुंगूस हा एक शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणे म्हणजे साक्षात श्री विष्णूंचे दर्शन झाल्यासारखं आहे. ज्या दिवशी आपल्या नजरेस हे पडले त्या दिवशी आपण समजून घ्या की आपला दिवस हा शुभ जाणार आहे. मुंगूस दृष्टीस पडले की अगदी एका आठवड्याच्या आत आपल्याला धनलाभ नक्की होतो. मंडळी, आपल्याला मुंगूस व साप हे भांडताना दिसले तर ते खूपच शुभ मानले जाते. ज्या घरात मुंगूस असते त्या घरात साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. म्हणूनच आजकाल काही घरात मुंगूस पाळले जातात. मुंगसाची जोडी दिसणे तर अतिशय फलदायी असते. ते ज्या घरात असते तिथे सापाचा बिलकुल देखील भय राहत नाही. आज आपण ह्याच मुंगसाचा एक उपाय पाहणार आहोत. शकुनशास्त्रामध्ये मुंगसाचे शुभ संकेत व त्यावरील काही उपायाबद्दल माहिती दिली आहे. चला तर मग पाहूयात की मुंगसाचा धनसंपत्ती व सफलता मिळवून देण्याचा उपाय. मंडळी, जर आपण बाहेर जायला निघालो आणि आपल्याला मुंगूस दिसले तर मुंगूस ज्या ठिकाणाहून गेले त्या ठिकाणची थोडीशी माती आपण उचलावी व ती घरी घेऊन यावी व त्यात आपण घरातील थोडीशी माती मिसळावी व ती वाटीत ठेवावी. ती वाटी आपण देवासमोर ठेवून त्याची अगरबत्ती किंवा धूप लावून पूजा करावी आणि मग जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत आपण ओम नमो नारायणाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा व त्यानंतर आपण ज्या कामासाठी बाहेर निघालो होतो त्या कामासाठी जावे. यामुळे आपल्याला खूप सकारात्मक परिणाम दिसतील आणि आपली अडकलेली कामे मार्गी लागतील. शत्रूपासून आपली सुटका होईल. जी कामे आपण करण्याचा प्रयत्न करत होतो ती सर्व कामे देखील मार्गी लागतील व त्यात यश देखील मिळेल. आत्तापर्यंत नकारात्मक गोष्टी घडत होत्या, आता त्या सर्व सकारात्मक गोष्टीमध्ये बदलतील. सर्व बाजूने फक्त सकारात्मक प्रभावच दिसून येईल. मातीची वाटी आपल्याला जोपर्यंत घरात ठेवायची आहे तोपर्यंत ठेवा व त्यानंतर आपण ती घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाका. तर ही होती मुंगसाबद्दलची माहिती व एक उपाय. तुम्ही सुद्धा हा उपाय जरूर करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami samarth. जय जय swami samarth.